नमस्कार मित्रांनो, आपण आज आलो आहोत इंटरनॅशनल एअरपोर्ट मुंबई. हा व्हिडिओ काढण्याचा उद्देश एवढाच की हे जे escalator आपल्याला दिसत आहे हे 4 फ्लोअरसाठी आहे. म्हणजे 6व्या मजल्याहून आपण डायरेक्ट 10व्या मजल्याला जाऊ शकतो. म्हणजे हे अरिवल टू डिपार्चर एवढं मोठं हे escalator आहे 4 फ्लोअरसाठी. आणि हे खाली येत आहे. खूप वरतून व्हिडिओ काढलेला आहे. आपण पलीकडे जाऊयात आणि पलीकडे जाऊन आपण स्वतः ह्या एस्केलेटरवर जाऊयात. चला तर मग आपण आलो आहोत ह्या एस्केलेटरवरती, आपण खाली जात आहोत. आणि इथं राईट साईडला तुम्हाला मी दाखवत आहे, या ठिकाणी अरिवल होत आहे. राईट साईडला या ठिकाणी अरिवल आहे. हे 6 फ्लोअर आहे आणि याच्यानंतर डायरेक्ट हे escalator तुम्हाला 10th फ्लोअरला नेऊन सोडवत आहे. म्हणजे मध्ये तुम्ही कुठेही या एस्केलेटरवरती स्टॉप घेऊ शकत नाही आहेत. तर कसा वाटला व्हिडिओ मित्रांनो नक्की सांगा.